12 ज्योतिर्लिंगामधील पहिलं ज्योतिर्लिंग म्हणजे काशी विश्वेश्वर. भारतीय हिंदू संस्कृतीचं हृदय कुठे असेल तर ते काशीमध्ये आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 7 मोक्षदायिनी पुऱ्यांचे वर्णन केलेले आहे. यापैकी सर्वश्रेष्ठ पुरी म्हणजे काशी. काशी म्हणजे साक्षात धर्म हृदयच. म्हणूनच काशीस जावे नित्य वदावे असे म्हणण्याचा प्रघात आपल्याकडे पडला आहे. शंकराचे सर्वात आवडते निवासस्थान म्हणून काशीचाच उल्लेख केला जातो. युगानुयुगे काशीचा हा नावलौकिक चालत आलेला आहे. काशी नगरी म्हणजे लखलखणारी प्रकाशणारी नगरी. पावन गंगेच्या तीरावरचे स्थान म्हणूनच शंकराला राहण्यासाठी आनंददायी वाटले. तेथेच शंकराला आनंदाचा अमोघ ठेवा प्राप्त झाला. म्हणूनच शंकर हे स्थान कधीही सोडत नाहीत असे म्हटले जाते. अन्यत्र त्यांचे मन रमतच नाही. पृथ्वीच्या प्रलयकाली अत्यंत कोपलेला शंकर रुद्रावतार धारण करून तांडव करून पृथ्वीचा संहार करतो ते महास्मशान म्हणजे काशी, असाही काशीच्या नावाचा उल्लेख कुठे कुठे येतो. अर्थात या नावाचा उलगडा पुराणातूनच आपणास पाहावयास मिळतो. गंगेच्या प्रवाहाच्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या सुंदर अशा काठावर वसलेले काशीनगर हे तसे खूप मोठे आहे. येथे गंगा नदीवर अनेक घाट बांधलेले आहेत. काशीची प्राचीनता वेदा इतकीच मागे जाते. तेव्हाचा काशीनगरीचा महापराक्रमी प्राचीन राजा दिवोदास याच्या पराक्रमाचे सविस्तर असे वर्णन स्कंदपुराणात आहे. बुद्ध काळातही काशीचे राज्य अतिशय गाजलेले होते. त्या काळात तेथे व्यापारही फार मोठ्या प्रमाणात चालत असे. बौद्ध काळाच्या ऱ्हासानंतर सुद्धा आद्य शंकराचार्य यांनी आपल्या तत्त्वज्ञानाचा येथे विशेष प्रचार केला होता. काशी हे वेदोक्त धर्माचे आणि देववाणी मानलेल्या संस्कृत विद्येचे माहेरघर बनले. काशीला काही काळ धर्मवेड्या मुस्लिम सत्तेचा त्रासही फार सोसावा लागला होता. गझनीचा मोहम्मद घोरी याने काशीमध्ये अनन्वित अत्याचार करून खूप लुटालूट केली. तेथील हिंदू देवतांची देवळे पाडून मशिदी बांधल्या. भारतात इंग्रजांचे राज्य आल्यानंतर मात्र सगळीकडे शांतता झाली आणि काशीचे वैभव पुन्हा एकदा वाढले. आज ही पुरातन नगरी नव्या जुन्याचा संगम साधून आनंदाने नांदते आहे. काशीचा जो महिमा आहे तो महिमा विश्वनाथामुळे आणि गंगा नदीमुळे प्राप्त झाला आहे. फेडीत जनांचे पापताप, पोरवीत तिरींचे पादप, जायत जेथे आप जाणवीचे, असे ज्ञानदेवांनी आपल्या वाणीत म्हटले आहे. ही गंगा नदी भारताच्या हजारो वर्षांच्या परंपरेची साक्षी आहे. औषध जाणवितोयम ही भाविकांची मनात असलेली धारणा शास्त्रीय परीक्षणानेही अतिशय खरी ठरली आहे. गंगाजळ हे केवळ रोचक आणि पाचक आहे असे नव्हे, तर ते अप्रतिम औषधीसारखेच रोगहारकही आहे. सध्या अस्तित्वात असलेले विश्वनाथाचे हल्लीचे मंदिर इसवी सन 1777मध्ये महापुण्यवती अशा देवी अहिल्याबाईंनी बांधलेले आहे. काशी नगरीचा महिमा फार मोठा आहे. आपल्याकडे प्रचलित असलेली काशीस जावे नित्य वदावे अशी जुनी शिकवण आपल्याला हेच सांगत असते. म्हणूनच आनंदाचे स्थान असलेल्या सर्व महा अशा पापसमूहाचा नाश करणाऱ्या अनाथांचा नाथ असलेल्या भगवान श्री श्री शंकराचेच रूप असलेल्या विश्वनाथाला आपण नेहमी शरण जावे आणि सौख्य मिळवावे.